इकडे प्रदीपला त्याच्या आईचं बोलणं पटत नाही आणि तो सुद्धा रागात तिथून निघतो आणि लक्ष्मीकडे जातो. लक्ष्मी घरात रडत बसलेली असते. प्रदीप तिच्याजवळ येतो तेव्हा ती त्याच्यावर रागवते. ती प्रदीपला विचारते की तुम्ही माझ्यापासून हे का लपवलं की मला मूल होणार नाही? प्रदीप म्हणतो तसं नाहीये, तुला मूल होऊ शकतं, पण मी तुला समजावून सांगू शकत नाही. लक्ष्मीला वाटतं की प्रदीपच्या आणखीन कोणासोबत अफेअर चालू आहे. इथे प्रदीप लक्ष्मीला खूप समजावण्याचा प्रयत्न करतो, पण लक्ष्मीचा त्यावर विश्वास बसत नाही. हळूहळू लक्ष्मीचा स्वतःवरचा ताबा सुटतो आणि ती प्रदीपला त्यांच्यामधल्या एकमेकांच्या नात्याबद्दल बोलायला लागते, जे ऐकून प्रदीप लक्ष्मीला कानाखाली मारतो. पण काही काळातच दोघांचा राग शांत होतो आणि त्यांची जवळीक वाढते. पुढे आपण रंगूच्या घरात बजाला पाहतो, जो आंघोळ करून रंगूसोबत चहा पीत बसलेला असतो. तेव्हा रंगूच्या लक्षात येते की बजाची चोरी पकडली जाणार, कारण इकडे रंगूच्या वडिलांना मोरीमध्ये ते कपडे सापडतात जे बजा बाईचा वेश घेण्यासाठी वापरायचा. तेवढ्यात बजा आणि रंगू घराला बाहेरून कुलूप लावून पळून जाण्याचा प्लॅन करतात, पण रंगूचा वडील त्यांना तसं करण्यापासून थांबवतो आणि कुलूप उघडायला सांगतो. बजा त्याला म्हणतो, जर तुम्ही रंगू आणि माझं लग्न लावून देत असाल तरच मी हे कुलूप उघडतो, नाहीतर आम्ही पळून जाऊन लग्न करतोय. हे ऐकून रंगूचा वडील घाबरतो आणि समाजात त्यांची इज्जत जाऊ नये म्हणून दोघांचं नव्या पद्धतीने लग्न लावून देतो.